नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे आपल्या नवीन एका व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आज आपण आलोय फर्निचर भांडार लोणी बैल बाजाराच्या शेजारी. तर मित्रांनो, हे फॅक्टरी आउटलेट आउटलेट आहे. या ठिकाणी सर्वच गृहोपयोगी फर्निचर तसेच इलेक्ट्रिक वस्तू वगैरे हे या ठिकाणी सर्व मिळत असतात आणि स्वतः याचे मॅन्युफॅक्चरर पण आहेत. तर या ठिकाणी आपण आज आलेलो आहे. आता आपण यांचा थोडासा परिचय घेऊ. नमस्कार दादा, आपलं नाव आणि या आपल्या दुकानचा पत्ता सांगा ना पूर्ण.
नमस्कार दादा, आपल्या दुकानचं नाव आहे ओम sai फर्निचर भांडार,
हा
तळेगाव लोणी रोड, बैल बाजारासमोर.
हा आणि तुमचं पूर्ण नाव?
माझं दर्शन मधुकर डेंगळे.
आणि या ठिकाणी जर तुमचा जो मोबाईल नंबर असेल तर नंबर पण सांगा ना.
मोबाईल नंबर आहे नव्वद बावीस अकरा पंचेचाळीस अठ्ठ्याण्णव.
बरं, आपल्याकडे कुठल्या कुठल्या प्रकारचं फर्निचर मिळत आहे?
आपल्याकडे लोखंड फूड बेस आहे, प्लाउड प्लाउडचं भेटतं, एम डी एफ आहे, परत आपल्या बगॅसमधलं ऑल टाईपचं फर्निचर आहे, परत लोखंडी कपाट असले, बेड असले, परत सोफा सेट्स आहे, dining table, sofa cum bed, steel rack, आपले चेअर्स, सर्व प्रकारचं फर्निचर आपल्याकडे उपलब्ध आहे सर.
हा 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 सध्या आता लग्न सराई सुरू झालेली आहे जवळपास, बरोबर?
हो सर.
तर मग त्यासाठी आपल्याकडे काही ऑफर वगैरे आहे का?
आता आपण एक लग्न बसण्यासाठी एक खास ऑफर सुरू केलेली आहे.
हा
आपल्याकडे पंचेचाळीस हजार मध्ये आठ ते नऊ वस्तू देतोय आपण.
बर.
त्याच्यामध्ये आपल्याला एक कपाट येतं, बेड आहे, त्याच्या आरसा येतो, शोकेस आहे, परत आपल्या मिक्सर येतो, एक किचन परीचा मिक्सर आहे, त्याच्यामध्ये रॅक आहे, सोफा सेट, अशा खूप साऱ्या वस्तू येतात.
हा बऱ्याच वस्तू येतात मग पंचवीस हजार मध्ये.
हो सर.
हा, आणि हे जे कपाट आहे आता हे ऑलड्रॉप वगैरे हे आपण स्वतः बनवता की?
हे स्वतः आपलं स्वतःच मॅन्युफॅक्चरिंग आहे.
हा, आपलं मॅन्युफॅक्चरिंग युनिट कुठे आहे?
आपलं मॅन्युफॅक्चरिंग युनिट संगमनेरला आहे.
संगमनेरला आहे. त्याचबरोबर आता या ठिकाणी आपण बघू शकता रॅक वगैरे आणि नक्कीच क्वालिटी वगैरे पण एकदम चांगली आहे मित्रांनो. फ्रीज वगैरे. आता जे व्हिडिओ बघून येतील त्यांच्यासाठी काही डिस्काउंट वगैरे देणार का?
हो सर, जे व्हिडिओ बघून येते आपण त्यांच्या त्यांच्यासाठी पाच ते दहा टक्के डिस्काउंट पण देणार आहोत.
बरं, व्हिडिओ बघून जर आपण आला आणि आपण जर या चॅनलला जर फॉलो केलेला असेल तर नक्कीच दादा त्यांना पाच ते दहा टक्के डिस्काउंट पण देणार आहात. बघू शकता आपण वेगवेगळ्या प्रकारचे सोफा सेट तसेच टिपॉय वगैरे पण आहे आणि क्वालिटी बघू शकता आपण, एकदम छान असे सोफा सेट यांच्याकडे आहे उपलब्ध. त्यानंतर इकडे वेगवेगळ्या प्रकारचे कपाट सिंगल डबल सर्वच आहे. आणि या ठिकाणी बघू शकता आपण बेड. या बेडची काय किंमत आहे या?
हा बेड तसा पूर्ण याच्या हायड्रोलिक बेड आहे हा.
हा,
हा तसा साडे अकरा हजार रुपयामध्ये बेड जातो पूर्ण.
हायड्रोलिक आहे का?
हो, पूर्ण हायड्रोलिक बेड आहे.
हा हा हा
आणि शिवाय मटेरियल पण सर्व हेवी मधलं याचे यूज केलेलं.
हेवी मटेरियल बघू शकता मित्रांनो, एकदम छान असा बेड आहे.
हो
खाली याला साहित्य वगैरे ठेवायला पण भरपूर जागा आणि हायड्रोलिक आहे. विशेष म्हणजे हा हायड्रोलिक बेड आहे. हायड्रोलिक मध्ये आपल्याकडे सिंगल बेड वगैरे उपलब्ध आहेत का?
हो, सिंगल पण बेड ऑर्डरनुसार सिंगल बेड पण तयार करून भेटतात.
आपण स्वतः तयार करता की हायड्रोलिक बेड बाहेरून मागवता का?
नाही, हे सध्या आपण हे बाहेरून आणतो. हो,
आता हा जो बेड आहे हा सिंगल आहे ना?
हा the single bed येतो ह्यो, चार बाय सहा, ह्यो पण हायड्रोलिक पूर्ण.
हा पण हायड्रोलिक आहे असं. आणि सिंगल हायड्रोलिक बेडची काय किंमत आहे?
सिंगल हायड्रोलिक घ्यायला गेलं त्याच्यामध्ये दोन टाईप येतात, एक कुशन आणि एक विदाऊट कुशन.
हा हा
विदाऊट कुशनचा जातो आपल्याला साडे दहा हजार रुपये आणि सॉरी कुशनचा जातो दहा हजार रुपये आणि विदाऊट कुशन जातो साडे नऊ हजार रुपयाला.
हा हा. तर मित्रांनो बघू शकता हा बेड पण, गणेश कसा वाटतोय बेड?
एकदम क्वालिटी आहे आणि गाड्या वगैरे पण क्वालिटीचेच आहे.
हा हा
आणि साईज किती साईज किती?
आता त्याच्यामध्ये चार बाय सहा आहे, पाच बाय सहा येते, पाच बाय साडेसहा पण आहे, त्याच्यात तीन साईज येतात.
आणि तुमच्याकडे ज्या लग्न प्रसंगासाठी किंवा आपण जे म्हणतो लग्न सराईसाठी आता चालूच आहे, त्याच्यासाठी जर तू यायचा असेल इथं तर तुमचा पत्ता काय आहे?
हो, पत्ता आपलं ब- लोणी तळेगाव रोड, बैल बाजार समोर,
लोणी बैल बाजार. हा, आणि बहुतेक सगळं एकाच ठिकाणी एकाच
मित्रांनो आपण प्र
सर्वच एकाच छताखाली भेटतं आपल्याला.
दालनाखाली भेटतं नाही का, एकाच छताखाली भेटतं आपल्याला.
हो,
आणि नक्कीच मित्रांनो तुम्ही याचा लाभ घ्या जवळच आहे आपल्या अ, लोणीमध्ये आणि तुम्हाला नक्कीच तुमच्या मनपसंत इथं वस्तू भेटतील आणि त्या पण रिजनेबल किमतीमध्ये तुम्हाला भेटणार आहेत. तर नक्कीच तुम्ही एकदा भेट द्या.
प्रवरा परिसरातील लोकांसाठी मित्रांनो खास सुवर्ण फर्निचर जर आपण खरेदी करत असाल तर नक्कीच या आउटलेटला भेट द्या. आणि हा बघू शकता आपण हा एक एल कॉर्नर सोफा आहे ना, याची काय प्राइस वगैरे काय आहे?
येस सर. हो, हा साडेसतरा हजार रुपयामध्ये एक एल कॉर्नर राहतो, नऊ बाय नऊचा.
नऊ बाय नऊ
हो, त्याच्यामध्ये कस्टमाइज पण भेटतं आपल्याला, जशी कस्टमरची एक्सेप्टेशन असन ऑफ त्यांना जसं लागत असन
कस्टमाइज म्हणजे जशी हा
घराचा जो आकार असतो त्यानुसार बदलून आपण.
त्यानुसार आपण देऊ शकतो. डिझाईन बिझाईन सर्व त्यांच्यानुसार देतो आपण.
मित्रांनो बघू शकता. आणि हे जे चेअर आहे यांची प्राइस काय आहे?
आता हे चेअर आपले रेग्युलर चेअर जाता, हे आठशे रुपयामध्ये आपण दोन चेअर देतो.
हा
हे
आठशे रुपयामध्ये दोन चेअर.
दोन चेअर. हो,
मित्रांनो बघू शकता चांगलं खुर्च्या पण एकदम दणकट आहे, हेवी आहे चेअर, एकदम दणकट चेअर आहे.
आणि चेअर पण सर्व हेवी क्वालिटीचे आहेत.
बघू शकता मित्रांनो सर्वच प्रकारचं फर्निचर या ठिकाणी उपलब्ध आहे. नक्कीच एकदा भेट द्या किंवा जर आपल्याला कुठली माहिती पाहिजे असेल तर फोन पण करू शकता तुम्ही, वर पण आपल्याला सर्व या संदर्भात माहिती देतील. तर अं, छान वाटलं आपल्याकडे येऊन आणि या ठिकाणी सर्वच फर्निचर नक्कीच ए वन क्वालिटीचं आहे.
Thank you sir.
भेटून आनंद वाटला. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये मित्र. जय हिंद, जय महाराष्ट्र.